नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर आजची आपली रेसिपी आहे गुळापासून शिरा कसा बनवायचा ते. तर खाण्यासाठी अतिशय उत्तम लागतो, उत्कृष्ट लागतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपला शिरा हा फक्त तीन साहित्यांमध्ये तयार होणार आहे. तर सर्वात प्रथम आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि मी इथे पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. मी जे प्रमाण सांगणार आहे अगदी तसंच प्रमाण ठेवलं तर आपला शिरा हा खूप छान होणार आहे. सव्वा वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. आता रवा जो आहे तो तुपामध्ये आपल्याला खूप छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जवळपास पंधरा मिनटं ते वीस मिनटं तरी आपण रवा भाजायला हवा. जेव्हा तुम्ही रवा खरपूस भाजाल तुपामध्ये तेव्हा तुमचा शिरा जो आहे तो उत्कृष्ट लागेल खायला आणि खूप छान वासही येईल. तेव्हा आपल्याला समजतं की आपला रवा जो आहे तो भाजून झालेला आहे. एकीकडे मी गूळ चिरून घेतलेला आहे, सुरीने बारीक केला आहे आणि एक वाटी गुळाला आपण तीन वाटी पाणी हे प्रमाण घेणार आहोत. आणि गूळ जे आहे ते वितळेपर्यंत आणि पाण्याला छान उकळी आली की मग आपण गॅस बंद करणार आहोत. तर ठेवलेलं आहे मी गुळाचं पाणी एकीकडे गरम करायला आणि दुसरीकडे मी रवा भाजून घेत आहे. म्हणजे कसं की आपलं काम जरा पटकन आवरतं. आणि चला पटकन आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाण्याला छान उकळी आली की आपण गॅस बंद करून त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून आपलं पाणी थंड होऊ नये म्हणून. आणि आता आपण रवासुद्धा माझा भाजत आलेला आहे, तर अगदी अजून आपल्याला तीन चार मिनटं भाजायचे. त्याच वेळेला मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे आणि रव्यासोबत ते सुद्धा छानपैकी मग आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगळे ड्रायफ्रूट घ्या आणि ते वेगळे फ्राय करा तरीही चालणार आहे, पण याच्याने आपला वेळ वाचतो म्हणून मी रव्यामध्येच ड्रायफ्रूट टाकलेले आहे आणि ते भाजून घेत आहे. आता रवा माझा छानपैकी भाजून झालेला आहे. मी गुळाचं पाणी त्याच्यामध्ये घालणार आहे. गुळाचं पाणी ज्या वेळेला आपण रव्यामध्ये ओतणार आहोत तेव्हा आपल्याला मात्र प्रिकॉशन घ्यायचं आहे, नाहीतर मग ते शिंतोडे जे आहेत गरम ते आपल्या अंगावर उडू शकतात, कारण रवाही गरम असतो आणि पाणीही गरम असतं. म्हणून अगदी सावकाश आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी आपलं घालायचं आहे. इथे मात्र तुम्हाला मी एक सांगू इच्छिते की तुम्हाला असं वाटेल की अरे पाणी आपलं जास्त झालं आहे, तर तसं अजिबात नाही आहे. जेवढं पाणी तुम्ही बनवलेलं आहे, जे प्रमाण मी सांगितले त्यानुसार, तर रवा जो आहे तो पूर्ण पाणी ऑब्झॉर्ब करतं. त्या कारणाने मग तुमचं पाणी जे आहे ते उरणारच नाही आहे, ते रव्यामध्ये पूर्णपणे जिरणार आहे. म्हणून सर्व पाणी रव्यात घालून घ्यायचे आणि छानपैकी त्याला हलवून घ्यायचे. त्या कारणाने पाणी त्याच्यामध्ये जिरून जाईल. बघा बरं तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर बेदाणे मी वरून पुन्हा टाकलेले आहेत, कारण ते फ्राय केल्यानंतर मला तितकेसे ते आवडत नाहीत, म्हणून मी नंतर शेवटी वरून घालते त्यांना नेहमी.
आणि शेवटचं आपलं वेलची पूड ती घालून घ्यायची आहे. अगदी दोन चमचे जरी घातलीत पोह्याचे तरी पण चालणार आहे, खूप छान लागतो शिरा खायला. आणि दोन मिनिटासाठी आपण आता झाकण ठेवूयात. तर आपला शिरा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. साखरेपेक्षाही खूप छान हा गुळाचा शिरा आपल्याला खायला लागतो. हे पहा, असं छानपैकी तूपसुद्धा त्याला सुटलेलं आहे. तर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. मी ते एक बाऊल घेतलेला आहे, त्याला थोडंसं तुपाचा हात लावलेला आहे, खाली ड्रायफ्रूट टाकलेले आहेत आणि वरून थोडासा शिरा जो आहे तो मी त्याच्यामध्ये थोडा थोडा प्रेस करत भर भरलेला आहे आणि छानपैकी एका प्लेटमध्ये तो काढून घेणार आहे. नैवेद्यासाठी आपल्याला शिरा लागतो त्यावेळेला मी ह्याच पद्धतीने तो बनवते आणि असाच नैवेद्य दाखवते. चला तर मग आजची रेसिपी मी पूर्णपणे तुमच्यासमोर आणलेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह, तोपर्यंत बाय बाय आणि माझी रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
Just grinning. I spent the last two weeks just grinning. Trying to work you out is killing. Ever since my heart's been missing.